भांडूपच्या छत्रपती शिवाजी महाराज तलाव परिसरात दीड दिवसांच्या गणपती विसर्जनावेळी निर्माण झालेल्या गोंधळामुळे आमदार अशोक पाटील यांनी थेट हस्तक्षेप करून पालिका प्रशासनाला जाब विचारला. न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटांखालील गणेश मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पालिका प्रशासनाने भांडूप येथील छत्रपती शिवाजी महाराज तलावाजवळ चार बाय सहा फुटांच्या तीन पाण्याच्या टाक्या ठेवून विसर्जनाची व्यवस्था केली होती. या टाक्यांमध्ये एक कर्मचारी मूर्ती विसर्जनासाठी नेमण्यात आला. मात्र भाविकांनी या व्यवस्थेवर तीव्र आक्षेप घेतला. नागरिकांचे म्हणणे होते की या टाक्या पूर्वी फिरत्या शौचालयांसाठी वापरल्या जात होत्या, त्यामुळे त्या गणेश विसर्जनासाठी वापरणे योग्य नाही. याशिवाय टाक्यांची क्षमता अल्प असल्याने किती मूर्तींचे विसर्जन होईल याबाबत शंका निर्माण झाली. पालिकेने योग्य नियोजन करून तलाव परिसरात कृत्रिम तलावांची व्यवस्था करणे अपेक्षित होते. मात्र पालिकेची ढिसाळ तयारी आणि आमदार पाटील यांचा दबंग हस्तक्षेप यामुळे हा विषय भांडूपमध्ये चांगला चर्चेचा ठरलेला असताना आता सातव्या दिवशी बाप्पाच्या विसर्जनासाठी शिवाजी तलावाचे द्वार खुले करण्यात आले आहे आणि शेवटी महानगरपालिकेने एक पाऊल मागे घेत भक्तांसाठी हे द्वार खुले करण्याचं चित्र दिसून आलं आहे.
आज गणपती उत्सवाचा सातवा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराज हा जो तलाव आहे त्या ठिकाणी भक्तजनांची मोठ्या प्रमाणावर बाप्पाला निरोप देण्यासाठी गर्दी पाहायला मिळते आहे. आणि जर माझ्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितला तर पोलीस यंत्रणा मोठ्या संख्येने येथे सतर्क झाली आहे. दीड दिवसाच्या गणपतीच्या वेळी जो येथे गदारोळ झालेला होता आणि कुठेतरी गालबोट लागलेलं होतं बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी, तर हे कुठेतरी होऊ नये, जन आक्रोश येथे निर्माण होऊ नये. त्याचं कारण होतं की येथे जे तलाव बांधण्यात आलेले होते कृत्रिम तलाव, या तलावांमुळे लोकांच्या भावना कुठेतरी दुखावल्या जात होत्या आणि महानगरपालिकेकडून हे कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले होते. तर हे अतिशय ढिसाळ हा कारभार लोकांच्या निदर्शनास आलेला होता. शौचालयाचं जे पाणी असतं सांडपाणी, त्याच्यासाठी ह्या टाक्यांचा वापर केला जातो आणि ह्याच टाक्यांचा वापर बाप्पाच्या विसर्जनासाठी महानगरपालिकेकडून करण्यात आल्या असल्यामुळे लोकांच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेल्या होत्या आणि दीड दिवसाच्या गणपतीच्या वेळेस येथे प्रचंड गदारोळ निर्माण झाला होता आणि त्याच अनुषंगाने आज बीएमसीने कुठेतरी पुढाकार घेत एक पाऊल मागे घेतलेला आहे. आणि आता हा शिवाजी तलावाचा जो दरवाजा आहे तो आपण बघू शकता की ओपन करण्यात आलेला आहे आणि सकाळपासून भक्तजनांचा जो हे आहे पूर्ण कल तो बाप्पाच्या विसर्जनासाठी, सातव्या दिवशी जे बाप्पाचं विसर्जन आहे त्यासाठी या तलावातच बाप्पाचं विसर्जन भक्तांकडून करण्यात येत आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी आपण बघू शकतात या ठिकाणी, त्यांच्याकडून अतिशय सुरक्षितरित्या बाप्पाचं विसर्जन करण्यात येत आहे.
पण कुठेतरी आता असं म्हणता येईल की आपली बृहन महानगरपालिका जी आहे तिच्या ढिसाळ कारभारामुळे कुठेतरी हा दीड दिवसाचा गदारोळ झाला होता का आणि कुठेतरी त्यांना एक पाऊल मागे घेऊन पुन्हा त्यांना जे गणपती बाप्पाचे भक्त आहेत या भक्तजनांचे जे हे होते की त्यांना बाप्पा हा तलावातच विसर्जित करायचा आहे, कुठेतरी ती मागणीला मान्यता मिळालेली आहे. आपण बघू शकतात की बरेच भक्तजन तलावाच्या दिशेनेच आपल्याला येताना दिसत आहे आणि कृत्रिम तलाव जो आहे त्याचा वापर कुठल्याही प्रकारे इकडे होताना दिसत नाहीये. सर्वांचा कल हा बाप्पाच्या विसर्जनासाठी शिवाजी तलावाकडेच आहे आणि इकडे आपण बघू शकतात की महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी पूर्णतः इकडे सहकार्य करताना आपल्याला दिसत आहेत आणि अतिशय सुरक्षितरित्या ते आता बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला दिसत आहेत. तर महानगरपालिकेचा हा जो संपूर्ण ढिसाळ कारभार आहे की बाप्पाची विटंबना कुठेतरी होऊ लागली आहे का असं भक्तांचा दावा आहे. त्यामुळे आता भक्तांनी ठरवलेलं आहे की बाप्पाचे विसर्जन होणार ते शिवाजी तलावातच होणार आणि या ठिकाणी तलावात अतिशय सुरक्षितरित्या हे संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. पोलीस यंत्रणा तुम्ही बघू शकता की मोठ्या संख्येने इथे सज्ज झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा गालबोट या ठिकाणी लागू नये आणि बाप्पाचं जे विसर्जन आहे ते अतिशय सुखदरित्या आणि उत्साहात व्हावं याकडे पूर्ण पोलिसांचा कल बघ बघायला मिळतो आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.